हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही म्हणाल ही कसली फुलं दाखवते आहे, तर ही आहेत कुड्याची फुलं, म्हणजेच भाजी आहे ही रानामध्ये येते. रायगड जिल्ह्यातील रानावनामध्ये ही भाजी येते. झाडं असतात त्याला फुलं येतात, कुड्याची फुलं म्हणतात याला. तर चला आज आपण याची भाजी बनवणार आहोत. तर आधी तुम्हाला मी साफ करून दाखवते. तर असं फक्त फुलं घ्यायची, देठं बिलकुल घ्यायची नाही, कळ्या आणि फुलं असतील ती घ्यायची. या फुलांना ना खूप छान सुगंध असतो, अगदी मोगऱ्याला सुद्धा मागे सारेल असा छान सुगंध असतो या फुलांना. पण त्याची भाजी बनवायची असते, खूप सुंदर होते भाजी. नंतर याला शेंगा येतात, शेंगांची सुद्धा छान भाजी होते. तर चला आता भाजी साफ करून झालेली आहे, स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता इकडे कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि भाजी आपण आहे ना 7 ते 8 मिनिटं वाफवून घ्यायची आहे, कारण त्याला खूप छान सुगंध असतो, तो सुगंध जाण्यासाठी, कारण जर तो सुगंध कायम राहिला तर भाजीची चव कळणार नाही, म्हणून भाजी वाफवून घ्यायची आहे 7-8 मिनिटं आणि नंतर मग आपण पुढे रेसिपी बघूया. तर चला कांदा कट करून घेऊया. छान बारीक कांदा चॉप करून घ्यायचा आहे. या भाजीसाठी ना कांदा जरा भरपूर घालायचा आहे, म्हणजे भाजी एकदम मस्त बुर्जीसारखी लागते, असं वाटतं अंड्याची बुर्जीच बनवली की काय. तर मस्त 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. चला आता भाजी फोडणीला घालूया आपण. पहिल्यांदा मोहरी घातलेली आहे. मोहरी मस्त नाचायला लागली, तडतड झाली की लगेच जिरं घालायचं. जिरंसुद्धा मोहरीच्या मागे तडतडतं की कढीपत्ता घालायचा, लसूण बारीक कट करून घालायची. लसूण लालसर झाली की लगेच इकडे आपण बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे. तो सुद्धा मस्त लालसर रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय करायचा म्हणजे भाजी छान होते. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. हे सगळं सुद्धा चांगलं फ्राय करून घेऊ तेल सुटेपर्यंत. आणि मग आपण याच्यामध्ये आता भाजी घालायची आहे. तर ही उकडलेली भाजी आहे ती अशी पिळून घ्यायची, पाण्यासकट घालायची नाही, अशी पिळून घ्यायची आणि मोकळी करून फोडणीला घालायची आहे. बघा दाखवते मी जसं रेसिपीमध्ये तसंच करून घ्यायचं आहे. अशी मोकळी करायची हाताने, लगेच पिळून घ्यायची. आणि तर सगळी भाजी आता आपण घालून घेतलेली आहे. आता मस्त मिक्स करून घेऊया सगळी फोडणी, म्हणजे सगळे मसाले पूर्ण भाजीला लागतील. छान छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित मस्तपैकी. चला आता आपण याच्यामध्ये की नाही चवीपुरतं मीठ घालूया. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला, मी अर्धा चमचा घातलेला आहे. ते सुद्धा मिक्स करून घेऊया आणि याला एक 5 मिनटं वाफ द्यायची आपल्याला. आता फोडणी घातली, झाकण ठेवायचं, 5 मिनटात आपण वाफून घेऊया. चला 5 मिनटानंतर बघूया. बघा छान वाफ आलेली आहे, आपली भाजी रेडी आहे. खूप सुंदर लागते ही भाजी, अगदी बिना खताची, नॅचरल, मस्त खूप सुंदर लागते. बघा आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला.
भाकरीसोबत आहे ना एक नंबर लागते ही भाजी. आणि बघा कैरीसुद्धा सोबत दिलेली आहे, म्हणजे काय एकदम जय्यतच. माझ्या सासूबाई नेहमी म्हणतात नॅचरल भाज्या ज्या असतात ना, नैसर्गिकरित्या आलेल्या भाज्या, त्या नेहमी खायच्या, ज्या सीझन वाईज येतात त्या. पावसाळ्यातसुद्धा मी तुम्हाला पुढच्या भाज्या दाखवीनच. माझ्या सासूबाई सगळ्या भाज्या बनवतात, त्यांनी मला सगळ्या भाज्या दाखवलेल्या आहेत. खूप सुंदर होतात भाज्या ह्या. तर चला, तुमच्या आजूबाजूच्या परिसरात ही भाजी जर कुठे भेटत असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते. Thanks for watching.